पूर्णा आजी घरी परतल्यामुळे सुभेदारांची यंदाची दिवाळी मोठ्या दणक्यात साजरी करण्यात येणार आहे. यावेळी पूर्णा आजी घरातल्या मायलेकींना एक खेळ खेळायला सांगते. आजी म्हणते, तुमच्या घरी आगाऊ पाहुणे आले तर तुम्ही त्यांचं स्वागत कसं कराल? या खेळात सायली, मैनावती, प्रिया, प्रतिमा आणि कल्पना, अस्मिता या मायलेकींच्या जोडी जुळवल्या जातात. तर अर्जुन, रविराज, प्रताप, सदाशिव हे घरचे आगाऊ पाहुणे असतात, ज्यांना या मायलेकींनी बनवलेल्या पदार्थांमध्ये काही ना काही चुका काढायच्या असतात. सरबत प्यायला देताच अर्जुन म्हणतो, यामध्ये मीठ खूप जास्त झालं आहे. यावर प्रिया लगेच म्हणते, मी परत बनवणार नाही. इतक्यात मैनावती म्हणते, परत परत काय तेच तेच बनवायचं, त्यापेक्षा बाहेरून मागवा. प्रियासुद्धा बाहेरून ऑर्डर करा असा पर्याय सुचवते. तर याच वेळी प्रतिमा आणि सायली एकदम शांत असतात. प्रिया मैनावतीचं हे सेम टू सेम वागणं पाहून अर्जुनला धक्काच बसतो. तर दुसरीकडे अस्मितासुद्धा पूर्णाजीच्या कानात पुटपुटते, या मैनावती काकू आणि प्रियाचं डोकं किती सेम सेम चालतं. त्या सायलीपेक्षा प्रियाची आई जास्त वाटते. बहिणीचं हे बोलणं ऐकताच अर्जुनला याबद्दल अजूनच शंका येते आणि तो DNA टेस्ट करण्याचा निर्णय घेतो. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मैना काकूचं वागणं बोलणं सगळंच सायलीच्या स्वभावाच्या विरुद्ध आहे. यांचे DNA टेस्ट करायला पाहिजे. तर आता DNA टेस्ट झाल्यावर सायलीच्या आईबाबांचं सत्य बाहेर येईल का, की प्रियाचं एकदा तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी ठरवून हे DNA टेस्टचे रिपोर्ट बदलणार का, असा प्रश्न सध्या प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. तर आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.